अहो ती माझा क्लच काय केला सांगा बरं क्लच दिला होता काल ती क्लच कुठे ठेवला द्या मला लावायचं आता.
काय ग? अगं तुझ्या गाडीचा क्लच मी कशाला वापरू?
अहो माझ्या डोक्यातला क्लच हो केसातला.
सरळ खेकडा म्हण की मग ती.
हा पण कुठे ठेवलाय ते?
ती खेकडा वय सोनीला दिलाय ग.
हा का तुम्हाला कळतंय बेतंय का नाही? कशाला दिला तिला?
काय झालं तिला म्हणून?
मला लागतंय की कुठं आहे मग ते आता?
हाय की तिच्या डोक्यात बसलाय जाऊन आता.
केसात तुमच्यासारखं असं गोचड्यावर बसला असतं चिटकून.
हा केसात केसात.
अजिबात माझ्या वस्तू तिला देत जाऊ ना काय धक्का सुद्धा आज नाही माझ्या वस्तूला, नाही तर गाडी उचलून डोक्यात घालीन मग दोघांच्या पण.
गाडी उचलेल का तुला मेन पॉईंट आधी? हा
गाडी तुमच्या अंगावर पाडील मग चिमील मग तुमच्या गरगटाच करीन मग.
काय गरगट होतंय गाडी तुझ्या अंगावर आल्या फिरसे माघारी मग. हा मग कस काय
हात काढा, मला आवडत तसं हात मी माझा माझा जीव
आवडत नाही? बरं चालत चला अशी मग तुला चालत फिरवत आणतो रानातून. हो
माझा माझा जीव सांभाळायची पंचायत. चिखलात पडलं बिडलं एकतर पाऊस मरणाचा आहे, पडलं म्हणजे तोंड घ्यायचं चिखलात बुडवून.
हा.